ईटोली गावाच्या विकासासाठी सरपंचांची पालकमंत्र्यांकडे धाव;रस्ते दुरुस्तीसाठी निधीची मागणी. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील डोंगराळ भागात वसलेले ईटोली गाव अद्यापही रस्ते विकासापासून वंचित असून गावाच्या चारही बाजूंचे रस्ते तातडीने दुरुस्त करण्यात यावेत, अशी आग्रही मागणी ईटोली गावच्या सरपंच सौ. संगीताताई जगदीशराव घुगे पाटील यांनी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांकडे केली आहे. मुख्य मागणी: रस्त्यांची दुरवस्था आणि दळणवळणाचे प्रश्न. ईटोली हे गाव परिसरातील 10 ते 12 गावांसाठी महत्वाचे केंद्र आहे. मात्र सध्या गावाला जोडणारे चारही प्रमुख रस्ते चाळणी झाले असून प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. सरपंच संगीताताई घुगे यांनी प्रामुख्याने खालील मार्गांच्या कामासाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली आहे. जिंतूर वजा घेवडा ते ईटोली, भोगाव ते ईटोली, येलदरी ते ईटोली, दाभापाटी ते ईटोली. पालकमंत्र्यांच्या सहकार्याबद्दल कृतज्ञता. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे पालकमंत्र्यांनी पदभार स्वीकारल्यापासून ईटोली गावाच्या विकासात मोठे योगदान दिले आहे. आतापर्यंत गावात सांस्कृतिक सभागृह, सिमेंट रस्ते आणि इतर अनेक योजनांसाठी निधी कमी पडू दिला नाही. त्यामुळे गावचा चेहरा मोहरा बदलण्यास मदत झाली असली तरी खराब रस्त्यांमुळे ग्रामस्थांची मोठी अडचण होत आहे. शिष्टमंडळाची भेट. परभणी येथील निवासस्थानी सरपंचांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने पालकमंत्र्यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर, जगदीशराव घुगे पाटील, भाजप तालुकाध्यक्ष गोविंदभाऊ थिटे यांची प्रमुख उपस्थिती होती. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्र्यांनी नेहमीच सहकार्य केले आहे. आता केवळ रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागल्यास इटोलीसह परिसरातील डझनभर गावांचा संपर्क सुलभ होईल. पालकमंत्र्यांनी या कामाला गती देऊन त्वरित निधी उपलब्ध करून द्यावा, हीच आमची मागणी आहे. सौ. संगीताताई जगदीशराव घुगे पाटील, सरपंच, ईटोली.